गायक संगीतकार saleel kulkarni यांची आजवर अनेक गाणी गाजली. त्यांच्या गाण्यांमधून, शब्दरचनेतून त्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. दमलेल्या बाबाची कहाणी या त्यांच्या अल्बमने तर अनेकांना रडवलं. नुकतंच त्यांनी आरपार या चॅनलला मुलाखत देताना ते सोशल मीडियाबद्दल व्यक्त झाले आहेत. ते म्हणाले, मी हल्ली ठरवून सोशल मीडिया कमी वापरतो. तुम्हाला त्याची सवय होऊन जाते. तुम्ही एक विनोद ऐकत असता, मग गंमत ऐकता, एखादं क्रिकेटबद्दल बघता, मग परत एखादा दुःखी व्हिडिओ समोर येतो, मग पुन्हा एखादा विनोदी व्हिडिओ. अशा एकामागून एक आपण कळत नकळत व्हिडिओज बघत जातो आणि त्यावर आपला एक एक तास जातो. या गोष्टींनी मला आता भीती वाटायला लागली आहे की अरे आपण 7 वाजता सुरू केलं होतं, आता 8 वाजत आली आहेत. गेला एक तास आपण फक्त व्हिडिओज बघितल्या, पण आपल्याला यातून मिळालं काय? तर काहीच नाही, फक्त वेळ वाया गेला. यापेक्षा एक तासाची एखादी शॉर्ट फिल्म बघितली असती, एक तास कोणता तरी राग ऐकला असता, कोणाच्या तरी गझल ऐकल्या असत्या, तर माझा तासभर फार छान गेला असता. सोशल मीडिया हे मला एंटरटेनमेंट करून घ्यायचं माध्यम वाटत नाही. अशा अनेक गोष्टी आहेत ज्यातून खूप काही शिकू शकतो आपण, पण रील्स बघून फक्त वेळ वाया जातो. या सगळ्या गोष्टी आता दिवसेंदिवस भीतीदायक होत चालल्या आहेत. हे प्रत्येकाच्या आयुष्यात घडतंय, फक्त आपल्याला जाणवत नाहीये. तुमचं यावर काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.